श्री स्वामी समर्थ. येत्या शुक्रवारी दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. वसुबारसच्या दिवशी तीन अशा भाज्या ज्या तुम्ही कधीच खाऊ नयेत. तुम्ही या चुकीच्या भाज्या खाल्ल्या तर लक्ष्मी तुमचं घर सोडेल. तुम्ही ही चूक करत असाल तर पण काही पदार्थ खाल्ले की घरात दारिद्र्य येऊ शकते, गोमाता रागवते आणि पुण्य नष्ट होते. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुमचा वसुबारस पूर्णपणे फसणार आहे. वसुबारस हा दिवस फक्त पूजा करायला नाही तर हा दिवस एक परीक्षा दिवस आहे. देवी लक्ष्मी घरात येते, पण लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला चुकूनही काही पापजन्य गोष्टी करायला नको. घरात खायला आणलेल्या चुकीच्या भाज्यामुळे लक्ष्मी रागवते. गोमातेच्या रागामुळे घरात उशिरा समृद्धी येते. चुकीच्या खाण्याची वेळ, चुकीची सामग्री हे सगळं घरातून संपत्ती हळूहळू नष्ट करते. ही माहिती लोकांना माहीत नाही, पण तुम्हीच तुम्हाला माहिती पाहिजे. तीन अशा भाज्या ज्या खाल्ल्या की वसुबारस पूर्णपणे अपयशी ठरते. काही लोक ह्या पाहिल्याप्रमाणे पाच अशा चुका करतात. पहिली, खा जेवणाचा वेळ चुकीचा घेणे. काही लोक सकाळी, काही लोक रात्री, दोन्ही चुकीचे आहे. दुसरी चूक, बाजारातील तयार भाज्या वापरणे, ज्या की अशुद्धता आणि ऊर्जा नष्ट करतात आपल्या. तिसरी चूक म्हणजे देव विसरणे. यामुळे दुर्लक्ष ही अपयश आपल्या जीवनामध्ये आणते. चौथी चूक, हसत खेळत दिवस वाया घालणे. ही सर्वात मोठी गंभीर अशी चूक आहे. पाचवी चूक, अनियंत्रित खाणे. ही चूक शरीरात अ अशुभ ऊर्जा निर्माण करते. आता येतात तीन अशा भाज्या जे खाल्ली तर लक्ष्मी कायमची निघून जाते. भाजी क्रमांक एक, कांदा. तुम्ही विचार कराल की कांदा पाप का? कांदा वसुबारसला खाल्ला की घरात ऊर्जा संतुलन बिघडतो. पुराणानुसार कांदा खाल्ल्याने अशुभ ऊर्जा वाढते, घरात वाद वाढतात, लक्ष्मी नाराज होते. गोमातेची एक कथा अशी सांगते की एकदा एका घरात कांदा वसुबारसला खाल्ला आणि पुढील काही दिवसात त्या घरातील संपत्ती नष्ट झाली. त्या घरामध्ये वादविवाद, भांडणं वाढली. याचा भयंकारी परिणाम असा झाला होतो की धनलाभ कमी होणे, घरात नकारात्मक वातावरण तयार होणे. त्यामुळे तुमच्या घरात वसुबारसला कांदा तुम्ही खा खायचा नाही. तुम्ही याआधी वसुबारसला कांदा खात होता का? तुमचं मत काय आहे यावर की कांदा खाल्ला पाहिजे की नाही ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. दुसरी भाजी म्हणजे मिरची. अगदी साधी रोजची पण वसुबारसला घातक अशी मिरची. ती घरात अशुभ ऊर्जा निर्माण करते, राग, हिंसा, वाद वाढवते. पुराणानुसार देवी लक्ष्मी मिरचीची गंध सहन करत नाही. एक मिरची खाल्ल्यानंतर घरात संतुलन हरवले, लग्नात समस्या येते, आर्थिक संकट निर्माण होते.
अशा काही पुराणातील कथा आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी मिरची खाण्याची टाळायची आहे. तुम्ही मिरची वसुबारसला खाल्ली होती का याआधी? हेच कारण आहे की काही घरात लक्ष्मी दूर जाते की दुसरं कारण असते? तिसरी भाजी म्हणजे लसूण. लसूण हा तर देवी लक्ष्मीचा शत्रू. वसुबारसला लसूण खाल्ला की म्हणतात असं पुराणानुसार घरातून शुद्ध ऊर्जा निघून जाते, घरातील रोगराई रोग वाढतात, गोमाता रागवती. यामागे एक पौराणिक कथा आहे. एका गावात लोकांनी लसूण हा वसुबारसला खाल्ला. तीन दिवसात घरात वाद, संपत्ती कमी, बाळांचे आरोग्य खराब झाले, अशी कथा आहे पुराणानुसार. हे तुम्हाला हे खूप गंभीर आहे, त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुमचं घर सुरक्षित आहे का? तुम्ही लसूण टाळला टाळत तर नाही हेच हे बघायचं आहे आणि या दिवशी लसूण टाळायचं आहे. यामागे एक गृहिणीची कथा पण आहे पुराणामध्ये. वसुबारसला कांदा, मिरची, लसूण त्या गृहिणीने आपल्या व्रतमध्ये वापरलं. वसुबारसच्या काही दिवसातच तिच्या घरामध्ये भांडण सुरू झालं, आर्थिक टंचाई, ही लक्ष्मी निघून जाण्याचे चिन्ह दिसून येतात. त्यानंतर घरामध्ये अशुभ ऊर्जा वाढली आणि त्रासदायक हे सर्व कारण वसुबारसच्या दिवशी ही ह्या भा तीन भाज्या खाल्ल्याने होते. ही त्रासदायक चूक फक्त आज नाही पण भविष्यात पण परिणाम करते परिणाम करते. त्यामुळे तुम्ही ह्या तीन भाज्या खायच्या नाही. आजची ही तुम्ही माहिती दिली ती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही चूक पुढच्या वसुबारसलाही त्रा त्रासदायक चूक टाळा ही आपण वसुबारसला, नाहीतर घरातील ऊर्जा नष्ट होईल. कांदा, मिरची, लसूण वसुबारसला टाळा. पर्यायी भाज्या गाजर, बटाटे, फळे देवीस देवीला आवडतात त्या हे करा. घरात साफसफाई करा. गोमाता आणि लक्ष्मीची पूजा योग्य वेळेला करा. जुनी आणि अदृश्य अ अशुद्ध असे अन्न टाळा. लक्ष्मी परत आणण्यासाठी काही मंत्र आणि दीप प्रज्वलन करणे आवश्यक आहे. याविषयी दिवाळीच्या व्हिडिओ चॅनल अपलोड केला आहे, तो नक्की बघा. ही माहिती तुम्ही कोणाला सांगितली नाही तर या व्यक्तीच्या घरात नुकसान होऊ शकते. तुमच्या घर स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या धनासाठी आजच ही त्रा त्रासदायक अशी भाजी टाळा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, नाहीतर लक्ष्मीची नाराजी कायम राहील.